झाड म्हणाल, दुःखी होऊन अश्रू ढाळून, दुःखी होऊन अश्रू ढाळून, कहाणी जीवनाचे सांगतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया. जेव्हा नव्हतं मानवास घर तेव्हा मीच दिला आधार, जेव्हा नव्हतं मानवास घर तेव्हा मीच दिला आधार, या भुकेल्या मानवाला दिले फळ खाया सुंदर, ते विसरून कुरड घेऊन, ते विसरून कुरड घेऊन मानव नष्टाम करतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया, झाड माझ्याशी बोलतया.
हे गीत बरंच मोठं आहे, प्रत्येकच गीत फार मोठं आहे. तर ते सगळं आपण पर्यावरण संमेलनामध्ये घेणारच आहोत. खास करून आपल्याला आता जो या वसुंधरेवरील सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे वृक्ष, आणि त्या वृक्षांवर आपण सगळे अवलंबून आहोत. परंतु आज आरोग्य खालावलेलं आहे माणसाचं, तर निसर्ग संवर्धनाचा अर्थात पर्यावरण संवर्धनाचा आणि आरोग्य संवर्धनाचा काय संबंध तुमच्या भाषेत तुम्ही सांगसाल?
खरं तर सगळ्यात वृक्ष माझा सखा सांगून गेला तुका, झाडापासून मंडळी तुम्ही दूर जाऊ नका, दूर गेला तर हे कायमचं आहे धोका, कारण पुन्हा जगण्याला मिळणार नाही मोका, अशा पद्धतीनं सांगावं लागेल. आणि म्हणून माझं सगळ्यात आवडतं, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. कारण आपण झाडं नाही तर हे जीवनच नाही. म्हणजे म्हणजे खूप अवघड हा विषय. म्हणजे सर तुम्ही प्रश्न अतिशय म्हणजे अवघड विचारला, लोकांना याचं काहीच घेणं देणं नाही. ज्या दिवशी ऑक्सिजन संपतो, ज्या दिवशी पाणी संपतं, त्या दिवशी लोकांना त्याची जाणीव होती. कारण झाड असा हा विषय आहे की बटन दाबल्यावर स्क्रीनवर उभा राहावं हे असला विषय नाही. कारण एक झाड मोठं व्हायला त्याला शेकडो वर्षे लागतात. आणि आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये म्हणजे 10-15% तरी जंगल आहे सर. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये फक्त 3-4% जंगल आहे, 1.5% ते आलंय आणि ते आपल्या माणसामुळे आलंय. मी म्हणजे पूर्वमंत्री म्हणजे आता ते स्वर्गीयवासी झालेले आमचे विलासरावजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून त्याला आग्रह करून मी शतकोटी वृक्ष लागवड मी GR pass करायला लावला होता. कारण मुलीकडे आज कसं आहे, आज बी बघण्याचा म्हणजे गर्भातला मुलीचा अंकुर, गर्भ आणि जमिनीतला अंकुर हे अबाधित राहील का नाही असं मला वाटतंय. आणि हे जोपर्यंत म्हणजे पोटातला गर्भ आणि जमिनीतला अंकुर जोपर्यंत सुरक्षित राहणार नाही तोपर्यंत हे जीवनचक्र सुरळीत चालणार नाही असं मला वाटतंय. आणि म्हणून या माध्यमातून या दोन्ही या मातांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना विनंती करणार आहे की पोटातला गर्भ आणि जमिनीतला अंकुर नष्ट करू नका, कारण ही वंशवेल आहे, ही मुलगी म्हणजे वंशवेल आहे आणि हे म्हणजे खजिना आहे. कारण आपल्याला ते ऑक्सिजन, फुलं, फळं देणारं, याला अबाधित ठेवा. या प्रसंगी मी सगळ्यांना आव्हान करणार आहे, महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या जिथपर्यंत या माध्यमातून मला पोहोचता येते त्या सर्वांना मी विनंती करणार आहे की एक रोप ठेवा आणि येणाऱ्या पिढींना जन्माला येऊ द्या मुलीला.
तत्पूर्वी सर, आजकाल आपण बघतो आहोत प्रत्येकाला पैसा हवा सर, सोनं पाहिजे, बँकेमध्ये ते सोनं ठेवण्यासाठी लॉकर पाहिजे, सगळं पाहिजे भौतिक सुविधेमध्ये. आणि मी असं ऐकलं की बीड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा वेडा व्यक्ती म्हणून जर कुणाकडे पाहिलं जातं सर, तुमच्याकडे पाहिलं जातं. ही आपली उपाधी आहे मोठी ती. आपण एक नव्हे तर लाख नव्हे तर 15 लाख वृक्ष आतापर्यंत समाजाला वितरित केले. आणि दरवर्षी तुम्ही पंढरपूरला जी दिंडी घेऊन जाता, त्या दिंडीमध्ये जे वारकरी आहे, जे भाविक आहे, त्यांना सुद्धा तुम्ही वृक्षांच्या बिया देता, विठुरायाचा प्रसाद म्हणून बिया देता, वृक्ष देता. त्यानंतर मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुद्धा तुम्ही तुळशीची रोपं आणि इतर छोटी छोटी रोपं देता. आणि एक समर्पित भावनेने तुमच्या मुलीचं नाव सुद्धा तसंच अफलातून आहे, सृष्टी नाव आहे. आणि सर तुम्हाला आमच्या वहिनी साहेब, त्यांचं नाव मोहिनी आहे. मुलगा जो आहे तर मुलगा सुमोध, सुमोध नाव माहिती आहे आपल्याला, सुमेध माहिती आहे, परंतु सुमोध हे प्रथमच तुम्ही ऐकत असाल. सु जे आहे तर ते सुधाकरचं सु आहे. मो आपल्या वहिनी ज्या आहेत, ताई ज्या आहेत, तर त्या मोहिनीवरून मो घेतलं आणि द देशमुखचं द घेतलं. असं म्हणजे अफलातून जसं तुम्ही साहित्यामध्ये यमक जुळवता, शीघ्रकवी आहात, तर तसं इकडे सुद्धा तुम्ही यमक जुळवता. हे मला वाटतं हे यमक जुळवताना, हे सादर करताना मिळणारा जो आनंद आहे ना, तर जगात त्याला तोड नाही.
नक्की नक्की सर.
एका बाजूला एका पारड्यात जगातील सगळा पैसा सोनं नाणं टाकलं आणि दुसऱ्या बाजूला आपलं हे वैभव टाकलं, तर मला वाटतं आपलं पारडं खाली राहील. पण आपण दिलखुलासपणे वृक्षरूपाने जगतो, वृक्षरूपाने आपण उरणार आहोत आणि एक समृद्ध वारसा आपल्या नंतरच्या पिढीसाठी सोडणार आहोत. शिल्लक ते कोणीच अजरामर होणार नाही, परंतु कार्याच्या रूपाने, विचाराच्या रूपाने आपण सर्वजण अजरामर होणार आहोत. आपण निसर्गामुळे आहोत, या वसुंधरेमुळे आहोत आणि निश्चितच त्या वसुंधरेचं संवर्धन जर करायचं असेल तर आपल्याला वृक्ष लावणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाने वृक्ष लावावेत, ते वाढवावेत आणि इतरांना सुद्धा त्या अनुषंगाने आपण प्रवृत्त करावं, कारण ती काळाची गरज आहे. म्हणून या अनुषंगाने की जे सॉन्ग म्हणजे तुमची ओळख आहे सर, एक तरी झाड लाव मनसा, एक तरी झाड लाव, तर ते गाणं आम्हाला तुम्ही ऐकावं अशी मी आमच्या परिवाराच्या वतीने आपणास विनंती करतो सर. एक तरी झाड लाव मनसा, एक तरी झाड लाव.
उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, संपेल सृष्टी संपेल मानव, संपेल सृष्टी संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भल्या मानसा, सावध हो रे भल्या मानसा, पाण्याविन थांबली नाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची मानसा, जाणीव असू दे याची मानसा, नको घालू मुळावर घाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. एक तरी रोप लाव मानसा, एक तरी झाड लाव.
धन्यवाद सर. आपल्यासोबत कितीही बोलत राहिलं तरी माझं विचारणं, तुमचं बोलणं संपणार नाही, कारण हा विषय तेवढा मोठा आणि गहन आहे. कालच आपल्या वृक्षमित्र अभियानाचे काही कार्यकर्ते, Dharati Bachao परिवाराचे कार्यकर्ते, इथली काही अधिकारी मंडळी, त्यामध्ये खास करून आपले मार्गदर्शक सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी रमेशरावजी कायंदे साहेब असतील, सेवानिवृत्त RFO Doiphode साहेब असतील, त्यानंतर गजाननजी कायंदे असतील, सोबत खिरडे साहेब, जाधव साहेब, या सगळ्या मंडळीसोबत आपण एक मोठा विषय चर्चेला घेतला होता आणि तो आपल्याला एक वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आहे की एका मिनिटात 1,11,111 वटवृक्ष या मातृतीर्थावर आपण लावणार आहोत आणि एक आगळी वेगळी सलामी आपण मासाहेब जिजाऊंना देणार आहोत. तर निश्चित सर, आपण सर्वजण यासाठी आग्रही आहोत. मासाहेब जिजाऊंना साक्षी ठेवून आपण ते वर्ल्ड रेकॉर्ड करू. वर्ल्ड रेकॉर्ड हा भाग वेगळा आहे, परंतु मासाहेबांना खऱ्या अर्थाने या वसुंधरेला एक आगळी वेगळी सलामी आपल्याला द्यायची आहे. आणि हे जे मातृतीर्थ मासाहेब जिजाऊंचं जन्मगाव म्हणून ओळखलं जातं, तर भविष्यामध्ये यासोबतच हे वटवृक्षांचं गाव, वटवृक्षांचा तालुका, वटवृक्षांचा मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा म्हणून ओळखलं जावं. कारण त्या मातेने शिवरायांवर जे संस्कार केले, तर त्या संस्काराचा एक भाग म्हणजे छत्रपती शिवरायांचं जे पर्यावरण संवर्धनाचा एक वैश्विक संदेश देणारं जे आज्ञापत्र आहे, तर मला वाटतं ते संस्कार मासाहेब जिजाऊंचे आहे. आणि या पलीकडे यापेक्षा वेगळी आदरांजली, श्रद्धांजली मासाहेब जिजाऊंना दुसरी असणार नाही. म्हणून तुम्हा सर्वांना मी स्वतः वनश्री जनाबापू द्वारका नामदेव मेहत्रे सह आमचे मार्गदर्शक वनश्री सुधाकरराव देशमुख साहेब तथा वृक्षमित्र आदरणीय सुधाकररावजी चौधरी साहेब, वृक्षमित्र पर्यावरणप्रेमी आदरणीय डॉक्टर प्रकाशजी चौधरी साहेब, आदरणीय रमेशरावजी कांदे साहेब, जगन्नाथरावजी डोईफोडे साहेब, गजाननजी कांदे असतील, खिरडे साहेब असतील, संजय गुरव सर की जे पक्षीप्रेमी म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहे, आणि आमचं जे वृक्षमित्र अभियान आहे, Dharati Bachao परिवार, या सर्व परिवाराची जी मुवमेंट आहे ती मुवमेंट समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी खास करून मेहनत घेत असलेले आमचे सॉफ्टवेअर इंजिनियर निखिलजी चौधरी असेल, त्यांची टीम असेल, आम्ही सर्व आपणास आवाहन करतो की त्या जुलैमध्ये जे जागतिक दर्जाचं पर्यावरण संमेलन आयोजित केलेलं आहे त्याचं निमंत्रण आपणास येईल. आपण हजार काम बाजूला सोडा आणि त्या पर्यावरण संमेलनाचा लाभ घ्या. त्यानंतर आपणास दिसेल या भारतभूमीवर पर्यावरण संवर्धन चळवळ लोक चळवळ झालेली. त्यासाठी आम्ही सर्वजण आपणास हार्दिक निमंत्रण देत आहोत. जय वसुंधरा. धन्यवाद सर.
जय वसंत. धन्यवाद.